अभिषेक कौल नावाचा जो व्यक्ती आहे, या व्यक्तीशिवाय फाईल जे आहे ते girish mahajan हलवत नाहीत. अनेक फाईल ज्या आहेत ते त्यांनी तशाच पडून ठेवलेल्या आहेत आपत्ती विभागात.
नाही, त्यांनी आपत्ती विभागामध्ये साडेतीनशे फाईल पडू द्यायला सांगितलेलं आहे. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती पत्रकारांना की माझ्या ऑफिसमध्ये जा. आता कोणावर विश्वास ठेवायचा, मी त्यांना तर काही सांगू शकत नाही. तर तुम्हीच ऑफिसमध्ये जा, माझ्या ऑफिसमध्ये किती फाईल पेंडिंग आहे ते बघा. दोनशे नऊ फाईल आतापर्यंत माझ्याकडे आलेल्या होत्या मंत्रिपदाचा भार घेतल्यापासून. त्यातल्या तर माझ्याकडे मी माहितीच मागवलेली आहे, त्यातल्या जवळपास एकशे त्र्याण्णव फाईल या वेळेत मंत्रिपद कधीच गेलेला आहे. सोळा फाईल पंधरा फाईल आता आहेत, त्यातल्या जवळपास तेरा चौदा फाईल ह्या दोन तीन चार दिवसामध्येच माझ्याकडे आलेल्या आहेत. असं काहीतरी वायफाट बोलायचं आणि त्यांना असंच आहे, त्यांच्यावर कोणी काही बोललं की मग त्यांनी बेछूट आरोप करायचे, म्हणजे बेभान आरोप करायचे, सनसनाटी पसरवायची. मला सांगा, हायकोर्टाने विरोधात निकाल दिला, कोर्टाने दिला तर तिथला न्यायाधीश भ्रष्ट. हायकोर्टाने निकाल त्याच्या विरोधात गेला, मनासारखा नाही गेला तर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश भ्रष्ट. सर्वोच्च न्यायालयाने काही विरोधात निकाल दिला, त्यांच्या बाजू मनासारखा दिला नाही तर ते भ्रष्ट. निवडणूक आयोग आहेत, त्यांनी काही वेगळा निकाल दिला तर ते भ्रष्ट. केंद्रामधले आमचे सर्वोच्च नेते आहेत ते सगळे भ्रष्ट. मला कळत नाही. आणि म्हणून या माणसावर कुणाचाही विश्वास त्या ठिकाणी नाही आहे. कौल फिल कोण आहे मला ठीक आहे, जळगावचं आहे मला माहीत आहे, मागच्या काळात मंत्री असले त्यांच्याकडे ते तिथे आस्थापनेवर होते नव्हते मला माहीत नाही, ते माझ्याकडे आले होते. पण मी म्हटलं बाबा माझ्याकडे मी गव्हर्नमेंटचा स्टॉप घेतलेला आहे, मी असं कोणाला घेत नाही, हे मागच्या काळात मी त्यांना बोललेलो आहे. आणि तुम्ही सगळे माझ्याकडे असतात, तुम्ही सांगा या माणसाला तुम्ही माझ्याकडे माझ्याकडे बघितलं आहे का, माझ्याकडे कोणत्या फाईल त्या ठिकाणी पेंडिंग आहेत. उगाच काहीतरी खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, बेछूट आरोप करायचे. आणि म्हणून यांच्यावर, यांच्या त्या मुखपत्रावर <clears throat> आता कोणाचा विश्वास राहिलेला नाही. आम्ही.